सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले खूप वर्ष झालं आपण पोलीस भरती असेल, वन विभागातील वनरक्षक असेल, त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलीस असेल आणि इतर पोलीस भरतीबद्दल स्टेप बाय स्टेप जशी भरती पडेल तसं मार्गदर्शन करत असतो. तर त्याच पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आहे की सर, राज्य उत्पादन शुल्कामध्ये जी की पाठीमागची भरती झाली होती त्यानंतर एक सुधारित आकृतीबंध सुद्धा आलेला आहे. म्हणजे भरती कधी पडेल, आकृतीबंधामध्ये किती पदांसाठी भरती असणार आहे, त्याच पद्धतीनं इतर जी पदं आहेत राज्य उत्पादन शुल्कामध्ये म्हणजे दारूबंदी पोलीसमध्ये महत्त्वाचे पद आहे ते म्हणजे जवान आणि जवान नि वाहन चालक अशा पद्धतीनं दोन पोस्ट आपल्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि वर्दीवरली सगळ्यात जास्त चांगली पोस्ट म्हणायला गेलं तर दारूबंदी पोलीसमधील जवान आणि जवान नि वाहन चालक एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर मग पोलीस भरती असेल, नंतर फॉरेस्ट असेल आणि इतर सगळ्या येत राहतील. तर खूप महत्त्वाचा विषय आहे की सुधारित जो काही आकृतीबंध आहे त्याच्यामध्ये किती जागा रिक्त आहेत, मग वर्ग दोनचे किती आहेत किंवा वर्ग तीन मध्ये एक्साईज पी एस I सुद्धा आहे जी एम पी सी थ्रू घेतली जाते. तो अशा पद्धतीनं ती सुद्धा एक पोस्ट चांगली आहे. आणि तदनंतर खूप महत्त्वाचं की जवान आणि चालक अशा पद्धतीनं दोन सुद्धा पोस्ट आहेत, एकूण किती जागा रिक्त आहेत त्याचं सुद्धा विश्लेषण तुम्हाला मी करणार आहोत. त्याच पद्धतीनं ही पोलीस ही जी भरती आहे दारूबंदी पोलीस भरती, ही भरती साधारण कधीपर्यंत पडू शकते त्याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायचं आहे. या जे काही आकृतीबंध आहे त्याच्यामध्ये जागा रिक्त किती आहेत एवढं सगळं विश्लेषण करून झाल्यानंतर या जे काही राज्य उत्पादन शुल्कातील भरती जी आहे या भरतीसाठी तुमची शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, पेमेंट काय असणार आहे किंवा फिजिकल कशा पद्धतीचं असणार आहे, पेपर कसा असणार आहे, लेखी कसे असणार आहे, एकंदरीत सगळं डिटेल त्यावेळी अतिशय गोंधळ उडून गेलेला होता. कारण की खूप वर्षानंतर, जवळजवळ दहा वर्षानंतर, नऊ दहा वर्षानंतर ही दारूबंदी पोलीसमधील ही जी काही भरती आहे ती पडलेली होती, लक्षात ठेवायचं. आणि तदनंतर लगेचच आकृतीबंध आलाय, त्याच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थ्यांसाठी. ही भरती पडण्याचे चान्सेस जास्तीत जास्त लवकरात लवकर होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी डे बाय डे मोफत भेटत राहील. त्याच पद्धतीनं हा जो आकृतीबंध आहे तो आकृतीबंध पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन टेलिग्रामचे लिंक दिलेले आहेत, त्या टेलिग्रामच्या लिंकला जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तिथे या जे काही सुधारित आकृतीबंध आहे किंवा किती जागा रिक्त आहेत त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि त्याचा जो चार्ट आहे ते सुद्धा तुम्हाला मोफत मिळून जाईल. पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल सुद्धा हा व्हिडिओ संपल्यानंतर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि तिथून आतमध्ये टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला यायचं आहे. व्हिडिओ शेवट पण बघायला विसरायचं नाही. तर बघूयात पदनाम व संवर्ग बघूयात, म्हणजे कोणती कोणती पदं आहेत, त्याचं नाव काय हे आहे. त्यानंतर कार्यकारी पदे आणि अकार्यकारी पदे अशा पद्धतीने दोन कॉलम आहेत. खूप महत्वाचं, कार्यकारी पदांमध्ये तीन घटक आहेत, तीन विभाग आहेत. त्याच्यामध्ये कोणते क्षेत्रीय घटक आहे, भरारी पथके सुद्धा आहेत आणि तपासणी नाके म्हणजे सीमा तपासणी नाके अशा तीन पद्धतीचे तीन विभाग आहेत. याच्यामध्ये त्याच त्याच पदावरील पोस्ट तिथं तिथं खाली आहेत. अशा पद्धतीचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आता बघायचं आहे. पद क्रमांक एक बघा, उप अधीक्षक या पदासाठी क्षेत्रीय घटकामध्ये सत्तेचाळीस जागा आहेत. भरारी पथक जे आहे त्याच्यामध्ये एक जागा आहे. सीमा तपासणी नाक्यामध्ये शून्य जागा आहेत. अशा पद्धतीनं उप अधीक्षक पदाच्या जवळजवळ अठ्ठेचाळीस जागा या रिक्त आहेत. उप अधीक्षक दोन नंबरची पोस्ट आहे निरीक्षक पद. तर निरीक्षक पदासाठी क्षेत्रीय घटकामध्ये तब्बल एकशे चौसष्ट जागा रिक्त आहेत. नंतर भरारी पथकामध्ये जवळजवळ सत्तावन्न जागा रिक्त आहेत आणि सीमा तपासणी नाक्यामध्ये दहा जागा रिक्त आहेत. अशा पद्धतीनं जवळजवळ दोनशे एकतीस जागा या एकूण कार्यकारीमध्ये निरीक्षक पदासाठी आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. तिसरी जी जागा आहे तिचं नाव आहे दुय्यम निरीक्षक. तर दुय्यम निरीक्षक पदासाठी क्षेत्रीय घटकामध्ये चारशे ब्याण्णव जागा आहेत. भरारी पथकामध्ये एकशे एकोणतीस जागा आहेत. सीमा तपासणी नाके जे आहेत त्याच्यामध्ये बावन्न जागा आहेत आणि एकूण कार्यकारी जागा जर बघायला गेल्या दुय्यम निरीक्षकच्या तर एकूण जागा होतात सहाशे त्र्याहत्तर जागा. चौथा जे जागेचं नाव आहे ते म्हणजे सहाय्यक दुय्यम निरीक्षक असं नाव आहे. क्षेत्रीय घटकामध्ये एकशे चौसष्ट जागा, भरारी पथकामध्ये तब्बल अठ्ठावन्न जागा, सीमा तपासणी नाक्यामध्ये शून्य जागा आणि एकूण कार्यकारीमध्ये जर बघायला गेलं तर सहाय्यक दुय्यम निरीक्षकच्या तब्बल दोनशे बावीस जागा या रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. तो अशा पद्धतीनं जे काही जवान पद आहे त्या जवान पदासाठी क्षेत्रीय घटकामध्ये सहाशे छप्पन्न जागा, भरारी पथकामध्ये तीनशे पाच जागा, सीमा तपासणी नाक्यामध्ये एकोणनव्वद जागा आणि एकूण कार्यकारीमध्ये जर बघायला गेलं तर तब्बल एक हजार पन्नास जागा या जवान पदाच्या आहेत. एक हजार पन्नास जागा या जवान पदाच्या लक्षात ठेवा. पाठीमागची जी भरती होती ती भरती ही अशाच पद्धतीने होती, पण जागा कमी प्रमाणात होत्या, कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात होती. पण आता जागा जास्त आहेत, सो कॉम्पिटिशन कमी असायला पाहिजे, कारण की जागा जास्त आहेत पण सरकारच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. किती जागा पाडायच्या, किती जागा पाडायच्या नाही, लवकर लवकर पाडायची की नाही, की लेट लावायचं, हे सगळं त्यांच्या हातात आहे. जागा कमी, जागा जास्त असताना सुद्धा जागा जर कमी पाडल्या तर मग मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार, हे मात्र नक्कीच. तर तुम्हाला जवान पदासाठी एक हजार पन्नास जागा रिक्त आहेत आणि जवान वाहन चालक म्हणजेच जवानमध्ये चालक नावाची पोस्ट आहे, पाठीमागे सुद्धा भरलेली होती, आता सुद्धा किती जागा आहेत आपण आता बघणार आहोत. तर क्षेत्रीय घटकामध्ये तब्बल एकशे बत्तीस जागा, भरारी पथकामध्ये छप्पन्न जागा आणि सीमा तपासणी नाक्यामध्ये बारा जागा, अशा पद्धतीनं दोनशे जागा या जवान वाहन चालक म्हणजे जवान पदाची जी पोस्ट आहे त्यातलीच एक चालक नावाची, जसं पोलीस भरतीमध्ये कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर असतं तसं याच्यामध्ये सुद्धा जवान आणि जवान वाहन चालक अशा पद्धतीच्या दोन पोस्ट आहेत. पाठीमागे सुद्धा याची ऍड पडलेली होती आणि आता सुद्धा जवळजवळ जवानच्या एक हजार पन्नास जागा आणि जवान वाहन चालकच्या तब्बल दोनशे जागा असलेल्या दिसून येतात. तर एकूण बघायला गेलं तर क्षेत्रीय घटकामध्ये सोळाशे पंचावन्न जागा आहेत, भरारी पथकामध्ये सहाशे सहा जागा आहेत, सीमा तपासणी नाक्यामध्ये तब्बल एकशे त्रेसष्ट जागा आहेत आणि एकूण कार्यकारी जर जागा बघायला गेलं तर दोन हजार चारशे चोवीस जागा या रिक्त आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसामध्ये या गोष्टी सरकारच्या निदर् निदर्शनास येतील आणि संबंधित जे मंत्री असतील ते या विभागाला परमिशन देतील. जवान पदासाठी खूप मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. एक हजार पन्नास जागा या जवान पदासाठी आहेत आणि चालकसाठी दोनशे जागा. अशा पद्धतीनं बघायला गेलं तर जवळजवळ बाराशे पन्नास जागा या आता ह्या दोन पदासाठी जरी रिक्त असल्या तर याच्यावरती पुढची प्रोसेस कशी होणार ते आपण आता बघणार आहोत. एकंदरीत त्या सहा पदासाठी उपअधीक्षक, निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान आणि जवाननी वाहन चालक अशा सर्व घटकांसाठी तब्बल दोन हजार चारशे चोवीस जागा या रिक्त असलेल्या दिसून येतात. तो खूप महत्त्वाचा विषय होता की काही गोष्टी या तुमच्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत की जागा किती असणार आहेत, तिन्ही घटकामध्ये कशा कशा पद्धतीच्या जागा रिक्त आहेत आणि एकंदरीत पाठीमागच्या भरतीचं थोडंसं विश्लेषण पण केलं की ही खूप वर्षानंतर भरती पडली होती आणि ती भरती पूर्ण होऊन आता पुढची भरतीचा जो काही रिक्त जागेचा आढावा आहे तो आपण आता बघलेला आहे की एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत. आता ह्याचं जे पुढचं जे शैक्षणिक अर्हता असेल, फिजिकल असेल, लेखी कशी असते ते पण, हाईट, त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी एम आय. या बी एम आयचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होती. जसं फॉरेस्टला सुद्धा होतं तसं जवान दारूबंदी पोलीसमध्ये सुद्धा बी एम आयचा विषय विशेष होता. काही आपल्या ज्या काही ऑनलाईन बॅचच्या ऑफलाईन बॅचच्या सुद्धा मुलं मुली त्यावेळी भरती झालेले होते आणि आता सुद्धा जर भरती पडली तर आपण सुद्धा जोराने या भरतीसाठी मुला मुलींना उतरवणार आहे, एवढं लक्षात ठेवा. सो यानंतरचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याच्यामध्ये आपण शैक्षणिक अर्हता असेल, फिजिकल स्टँडर्ड काय असेल ते पण सांगणार आहे. त्याच पद्धतीनं जे काही फिजिकल इव्हेंट आहे त्याची पण इन्फॉर्मेशन देणार आहे, पेपर कसा असणार हे पण सांगणार आहे, हाईट असेल, त्याच पद्धतीने वेट असेल आणि बाकी सगळ्याच ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेअर करणार आहोत. आता ह्या झाल्या रिक्त जागेचा जे काही अहवाल आलेले आहेत सगळे, किंवा आता रिक्त जागा किती आहेत महाराष्ट्रामध्ये दारूबंदी पोलीस या घटकामध्ये किंवा राज्य उत्पादन शुल्कामध्ये सहा घटकामध्ये एवढ्या एवढ्या जागा रिक्त आहेत, तब्बल चोवीसशे चोवीस जागा आहेत लक्षात ठेवा. आता याच्यावरती मुलांचे प्रश्न होते की सर अशा पद्धतीनं जागेचा अहवाल आलेला आहे तर याच्यावरती भरती पडणार का आणि पडली तर किती जागेसाठी पडणार आणि कधी पडणार. सेम पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा इतर विभागामध्ये जशी प्रोसेस होते त्याच पद्धतीनं राज्य उत्पादन शुल्क ह्या घटकामध्ये सुद्धा होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. जोपर्यंत वयवाढीचा विषय सुटत नाही, एम पी सी ने सोडलेला आहे, अजून सुद्धा पोलीस भरतीवरती कोणताही वयवाढीचा विषय किंवा जी आर किंवा शासन निर्णय आलेला नाहीये. तो अशाच पद्धतीनं इतर घटकामध्ये सुद्धा काही गोष्टी या वयवाढीचा विषयामुळं वेळ लागत आहे लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं एवढ्या जरी जागा रिक्त असल्या तर बाराशे पन्नास जागा या दोन पदासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, जे पोलीस भरतीच्या पॅरलल आहेत किंवा वनरक्षक या पदासाठी पॅरलल आहे. वर्दीच्या दृष्टिकोनातून ही सुद्धा पोस्ट पॅरलल आहे, कारण ह्याला सुद्धा वर्दी असते, वनरक्षकला पण वर्दी असते, पोलीस घटकामध्ये सुद्धा वर्दी असते. सो त्यातल्या त्यात बाराशे पन्नास जरी जागा रिक्त असतील तर कमीत कमी एक साठ सत्तर टक्के जागा पाडण्याचे चान्सेस आता आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की खूप वर्षानंतर भरती झाली होती, कोविडमध्ये तीन वर्ष पण गेलेले आहेत आणि त्याच्या आधीच ही भरती झालेली होती. म्हणजे कधी झाली होती? खूप वर्षापूर्वी, जवळजवळ नऊ दहा वर्ष ही भरती झालेली नव्हती आणि त्यानंतर ही भरती पडली होती. आणि भरती पडल्यानंतर ही जिल्हानिहाय भरती सुरू केलेली होती आणि नंतर विभागानुसार ही भरती परत चेंजेस करून विभागानुसार ह्या जागा केल्या आणि जागा केल्यानंतर मग परत आणि भरती घेतलेली होती. ही पाठीमागच्या भरतीचा इतिहास सांगितला तुम्हाला. पण यावेळी जागा मोठ्या प्रमाणात आहेत, कमीत कमी बाराशे पन्नास पैकी एक सातशे ते आठशे जागा तरी कमीत कमी प्लस जायला पाहिजे असं मला वाटतं. पण या सगळ्या गोष्टी या सरकारच्या हातात आहेत. जागा पाडणं, जागा वाढवणं, शंभर टक्के जागा भरती करणं किंवा थांबवणं असेल किंवा मुद्दाम दुर्लक्ष करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात आहेत, लक्षात ठेवा. तरी सुद्धा ही सुद्धा जाहिरात ही फेब्रुवारी एंड किंवा मार्चपर्यंत जाण्याची शक्यता आहे. ही जाहिरात पडू शकते, कारण खूप वर्षानंतर ह्या भरतीला या विभागातील दारूबंदी जी पोलीस आहे किंवा राज्य उत्पादन शुल्कामधील ज्या काही या पोस्ट आहेत त्या पोस्ट खूप वर्ष भरल्या जात नव्हत्या. एम पी सीमधून एक्साईज पी एस I G भरली जाते त्याला सुद्धा सहा सात दहा पंधरा वीस अशा पद्धतीनं जागा असतात. खूप मोठ्या प्रमाणात जागा नसतात, एकदम कमी प्रमाणात जागा या राज्य उत्पादन शुल्कमधील जे काही एक्साईज पी एस I नावाचं पद आहे जे M P S C group B आणि ग्रुप सीच्या माध्यमातून भरलं जातंय, त्याची सुद्धा जागा खूप कमी प्रमाणात पडतात, लक्षात ठेवा. त्यामुळे येणाऱ्या काळात कळून येईल की किती जागा पाडायच्या, काय करायचं, किती जागेंना परमिशन द्यायची, लवकर भरती घ्यायची का नाही घ्यायची का, याचं संपूर्ण विश्लेषण पुढच्या वेळेमध्ये सुद्धा होणार आहे. आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या काही दिवसांमध्ये त्यावर सुद्धा एका दुसरा जी आर येऊ शकतो आणि सेम पोलीस भरतीसारखं फेब्रुवारी एंड किंवा मार्चपर्यंत याला सुद्धा परमिशन भेटू शकते. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की तुम्ही पोलीस भरती तयार करत असाल तर त्याच्यापेक्षा सुद्धा चांगली पोस्ट आहे, वर्दी पण आहे, पेमेंट पण चांगला आहे, ड्युटी पण चांगल्या आहे, त्रास कोणत्या पद्धतीचा नाही आहे. सो पोलीस भरतीसोबत तुम्ही एक्साईजची जी काही हे पदं आहेत, एक दोन तीन पदे, त्याची सुद्धा तयारी तुम्ही करू शकताय आणि त्या पदावरती तुम्ही रुजू होऊ शकताय. जसं की आपली पाठीमागच्या मुलांना सुद्धा आपण त्याच पद्धतीने मार्गदर्शन केलं होतं आणि आज ती ट्रेनिंग पूर्ण करून जॉईनिंग पण झालेले आहेत. काही काही मुलं आपली अशी आहेत, मुली, त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांना घरापासून पंधरा मिनिटाच्या अंतरावरती ऑफिस आहे, लक्षात ठेवा. सो एवढी मोठी संधी त्यांना उपलब्ध झालेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या ऑनलाईन बॅचच्या माध्यमातून, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय होता की सर या घटकामधील भरती ही कधी होईल, किती पदांसाठी होईल, जागा जरी भरपूर असल्या तर एकंदरीत किती जागेंची करतील आणि एकंदरीत ॲड कधी पडेल, याचं सुद्धा संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. त्याचा पुढचा जो व्हिडिओ असेल तो अतिशय महत्त्वाचा असणार आहे, पूर्ण ए टू झेड माहिती असणार आहे. शैक्षणिक पात्रता पात्रता असेल, फिजिकल स्टँडर्ड्स असतील, फिजिकल इव्हेंट असेल आणि त्याच पद्धतीनं वय वय वगैरे सगळ्या सगळे जे काही जे काही ॲडमध्ये सगळ्या घटक असतात त्याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत याची नोंद. त्यामुळं जर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही एक काम करा की आत्ता लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. त्याच पद्धतीनं आपण या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक पण तुम्ही जॉईन करून घ्यायची. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.